रामकृष्ण हरी मंडळी, धामणगाव पाट येथे वीज पुरवठा सुरळीत चालावा याच्यासाठी रस्ता रोको करण्यात आलेला आहे. तसं पाहता तर कारणही खरंच आहे, कारण रात्रीचा वीज पुरवठा आठ दिवस असतो आणि दिवसा वीज पुरवठा हा आठ दिवस असतो. परंतु रात्रीचा वीज पुरवठा असल्या कारणानं समस्या शेतकऱ्यांना अशा निर्माण होतात की रात्रीचा बिबटे पाणी भरू देत नाही व एखाद्याच्या जीवाला धोका असल्या कारणाने या बिबट्यापासून सावधान होण्यासाठी वीज पुरवठा कंपनीनं महावितरणानं यासाठी दिवसा लाईट सोडावी आणि यासाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. धामणगाव पाट येथे रस्ता रोको आंदोलन सर्व शेतकऱ्यांच्या सहभागातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. याकडे महावितरण कंपनी किती लक्ष देईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
वीज आमच्या हक्काची, अरे वीज आमच्या हक्काची. अरे कोण म्हणता देत नाही, अरे कोण म्हणता देणार नाही. ग्रामीण भागामध्ये सिंगल फेज पूर्ण दाबाने मिळालीच पाहिजे. धामणगाव पाटला पूर्ण दाबाने वीज पुरवठा मिळालाच पाहिजे. धामणगाव पाटच्या शेतकऱ्यांना दाबाने वीज मिळालीच पाहिजे. धामणगाव पाटच्या शेतकऱ्यांना विद्युत पंपासाठी दिवसा वीज मिळालीच पाहिजे. अरे वीज आमच्या हक्काची, अरे वीज आमच्या हक्काची. हे बघा, परत एकदा ट्रेनिंग देतो तुम्हाला. घोषणा देताना काय करायचं, आवाज. वीज आमच्या हक्काची, अरे वीज आमच्या हक्काची. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देणार नाही. ग्रामीण भागामध्ये सिंगल फेज पूर्ण दाबाने मिळालीच पाहिजे. धामणगाव पाटला पूर्ण दाबाने वीज पुरवठा मिळालाच पाहिजे. धामणगाव पाटच्या शेतकऱ्यांना दाबाने वीज मिळालीच पाहिजे. धामणगाव पाटच्या शेतकऱ्यांना विद्युत पंपासाठी दिवसा वीज मिळालीच पाहिजे. अरे वीज आमच्या हक्काची, अरे वीज आमच्या हक्काची. हे बघा, परत एकदा ट्रेनिंग देतो तुम्हाला. घोषणा देताना काय करायचं, आवाज.
आम्ही वारकरी या चॅनलवर अशीच व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत राहा. धन्यवाद. रामकृष्ण.